नमस्कार मित्रांनो, मी विनोद राठोड. आपण Anvit पाचशे पंचावन्न या यूट्यूब चॅनलवर आजपर्यंत कबड्डीचे सर्व ठिकाणचे राज्यस्तरीय सामने, विभागस्तरीय असतील, लोकलचे सामने असतील, या सर्व सामने आपण आतापर्यंत पाहत होतो आपल्या Anvit पाचशे पंचावन्न या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पण आपण आज घडीला सध्याच्या स्थितीला पावसाळा चालू आहे आणि या स्थितीला कबड्डीचे सामने कुठेच नसतात. त्यासाठी आपण आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत काहीतरी एक नवीन माहिती मिळावी आणि आपला चॅनलसुद्धा स्टॉप राहू नये, बंद राहू नये, त्यासाठी आपण आपल्या चॅनलवर क्रिपटो करन्सी याविषयी माहिती सांगणार आहोत. याविषयी डिटेल तुम्हाला नॉलेज देणार आहोत. क्रिपटो करन्सी नेमकं काय आहे, क्रिपटो करन्सी कशाच्या आधारावर चालते, क्रिपटो करन्सी एक इन्कमचा कसा सोर्स आहे, त्याच्यातून आपण कसं इन्कम मिळवू शकतो. मित्रांनो, आपल्या मराठी बांधवांपर्यंत महाराष्ट्रामध्ये खूप कमी लोकांचं यूट्यूब चॅनल आहे या संदर्भात, जे शेअर मार्केटवर अनेक सारे लोक माहिती देतात, पण क्रिप्टो करन्सीचं डिटेल नॉलेज मिळावं यासाठी मी मागील जवळपास सहा वर्षापासून याच्यात काम करतोय. पण मित्रांनो, मी आजपर्यंत जास्त कोणासोबत शेअर केलं नव्हतं. माझे काही मोजके मित्र आहेत, त्यांना सर्वांना माहिती आहे, त्या मित्रांना सुद्धा माहिती आहे की याच्यामध्ये इन्कम कशी आहे, कशा प्रकारची आहेत, क्रिपटो करन्सी कसं काम करते, कोणत्या बेसिसवर काम करते, या गोष्टीचं काही मित्रांना माहिती आहे, पण तुम्हाला माहिती नव्हतं मित्रांनो. त्यासाठी माझा उद्देश असा झाला की चला आपल्या सर्व मित्रांना, आपल्या बांधवांना, आपल्या मोठ्या भावांना, लहान्या भावांना यांना सर्वांना माहिती असावं की क्रिप्टो करन्सीबद्दल. ते क्रिप्टो करन्सी ब्लॉकचेन आधारित एक सिस्टीम आहे, ज्याद्वारे अनेक कॉईन आहेत, कॉईन्स आहेत, टोकन्स आहेत. या टोकन्स आणि कॉईन्स, जसं आपण शेअर मार्केटमध्ये शेअर्स खरेदी करतो, नवनवीन शेअर्स नवनवीन कंपनीच्या वेगवेगळ्या कंपन्यांचे, तसंच याच्यात सुद्धा कॉईन आणि टोकन आहेत. हे कशावर आपण खरेदी करतो याच्यासाठी Exchange आहेत, काही इंडियन Exchange आहेत मित्रांनो, जसं वजीरेक्स असेल, त्याच्यानंतर कॉईन स्विच असेल, आणि काही सेंट्रलाइज म्हणजे ऑल इंडियात चालणारे जसं बायनान्स आहे, बायबिट आहे, हुबाई आहे, असे अनेक Exchange आहेत. याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत मित्रांनो, कारण क्रिप्टो करन्सी आता एक भविष्याचा एक, ज्याद्वारे सुरुवातीला आपण म्हणायचो की कॉम्प्युटर, कॉम्प्युटरमध्ये ऑनलाईन झालं सगळ्या गोष्टी. काही वेळेस आपल्या भारतात सुद्धा विरोध केला होता ऑनलाईनच्या कामाला, म्हणजे सर्व इंटरनेटवर आधारित काम होणार, यासाठी कर्मचाऱ्यांचं हे होईल. पण आज घडीला आपण पाहतो मित्रांनो, प्रत्येक क्षेत्रात कॉम्प्युटर आहेत, तसंच आहे सध्याच्या स्थितीला भारतात खूप कमी लोक, जवळपास अकरा टक्के लोक या क्रिप्टो करन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात मित्रांनो. पण जर डिटेल जर खरोखर काही लोकांपर्यंत या माहिती पोहोचत गेल्या तर याच्यात अफाट पैसा आहे. क्रिप्टो करन्सी एक असं तळं आहे, असा एक समुद्र आहे, त्याच्यातून कितीही खोदापणी कितीही पैसा निघेल अशा प्रकारचा एक समुद्र आहे. या समुद्रात आपल्याला सुद्धा थोडंसं तरी नॉलेज मिळावं यासाठी मी मागील जे सहा वर्षापासून ज्ञान घेत आलेलं आहो, मी त्याचा जे बेनिफिट मिळवलं मी त्याचं प्रत्येक भा व्हिडिओत रोजच्या रोज आता ठरवलंय की रोज आपल्या मित्रांना, आपल्या बांधवांना एक व्हिडिओ द्यायचं आणि क्रिपटो करन्सी संदर्भातलं नवीन नॉलेज आपल्या लोकांना द्यायचं. यासाठी आपण यावर काम करणार मित्रांनो. आणि क्रिपटो करन्सी विषयी खरेदी विक्रीचा जो ॲप्लिकेशन असतात, ज्याला आपण Exchange म्हणतो, ते Exchange काही इंडियन्स आहेत आणि काही ऑल कंट्रीमध्ये चालणारे आहेत. ज्यामध्ये ऑल कंट्रीमध्ये चालणारे जास्तीत जास्त बायनान्स आहे, जे वर्ल्डमध्ये टॉपमध्ये असलेला बायनान्स हा अतिशय चांगला Exchange आहे. त्यानंतर बायबिट आहे, असे अनेक Exchange आहेत. मग कोणते कॉईन किंवा टोकन आपण खरेदी करायचं याविषयी सुद्धा डिटेल डिटेल मी दररोजच्या याच्यात व्हिडिओत आपल्याला माहिती देत जाईल. कारण याविषयी जर तुम्हाला खरोखर नॉलेज मिळवायचं असेल मित्रांनो, सुरुवात आहे मराठीमध्ये डिटेलमध्ये माहिती देणार एक आपला पहिला चॅनल तुम्हाला मिळेल. आणि मराठीतून क्रिपटो करन्सी कशा पद्धतीने शिकायचं, कोणत्या गोष्टी आपल्याला चांगली माहिती जर मिळाली तर आपण याच्यातून अनेक सारा पैसा कमवू शकतो. आणि इन्व्हेस्टमेंट कोणतीही गोष्ट असेल, इन्व्हेस्टमेंट जर आपण थोड्या थोड्या गोष्टीची करत गेलो त्या पद्धतीनं याच्यात आपण अनेक पैसा, अनेक प्रकारचा पैसा कमवू शकतो. आपण ऐकलं असेल बिटकॉईन. बिटकॉईन हा क्रिप्टो करन्सीची मदर कॉईन म्हणून मानल्या जाते मित्रांनो. कारण बिटकॉईन ही दोन हजार नऊ मध्ये जेव्हा आली होती तेव्हा बिटकॉईनची किंमत फक्त दहा रुपये, म्हणजे एक वडापाव, पाच रुपयाचा वडापाव येणार एवढी किंमत होती मित्रांनो दोन हजार नऊ ते दहा मध्ये. आणि आज चोवीस चालू आहे मित्रांनो, तर आता हायेस्ट झालेला आहे जवळपास जवळपास चौऱ्याहत्तर हजार डॉलरची किंमत, म्हणजे एकसष्ट लाखाच्या वर, एकसष्ट ते पासष्ट लाखाच्या वर एका बिटकॉईनची किंमत झालेली आहे. जसं आपण सोनं मित्रांनो, सोनं आपण कधी एक किलो दोन किलो घेऊ घेतो काय, काहीच नाही. तसंच आपण बिटकॉईन एक बिटकॉईन तर नाही घेऊ शकत सध्याच्या स्थितीला, ज्याची किंमत एकाहत्तर लाख असेल ते एक एकदाच आपण घेऊ नाही शकत. जसं आपण सोनं एक ग्राममध्ये घेतो, एका तोळ्यात घेतो, तसंच आपण बिटकॉईन शंभर रुपये, हजार रुपये, पाच हजार रुपये आपल्याकडे जे इन्व्हेस्टमेंट राहते त्या पद्धतीने आपण घेणार मित्रांनो. या याविषयी आपण सविस्तर डिटेलमध्ये माहिती पुढे सांगतच राहणार मित्रांनो. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल मित्रांनो तर नक्कीच आपल्या दोन दोन चार मित्रांना, पाच मित्रांना नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा, इतरांना सुद्धा याविषयी माहिती मिळावी हाच आपला उद्देश आहे. तुमच्यासाठी मित्रांनो मी असं ठरवलंय की आपल्याला जी थोडी थोडी माहिती आहे आपण त्याच्यात अजून नॉलेज घ्यायचं आणि आपल्याला मिळवलेलं नॉलेजचं आपल्या इतर मित्रांना नक्की शेअर करायचं. मित्रांनो या बिटकॉईन असेल, इथेरियम असेल, या कॉईन्स आहेत टॉप टेन, याविषयी सुद्धा मी डिटेल डिटेल माहिती घेत देत जाईल. आणि त्यानंतर सध्याची स्थिती अशी आहे, हा महिना चालू आहे जुलै, जुलैचा सेकंड वीक चालू झाला आणि या वीकमध्ये सांगतोय तुम्हाला मित्रांनो, सध्याच्या स्थितीला जे क्रिप्टो करन्सीमध्ये जे सध्या कॉईन आणि टोकन आहेत, सध्या आपण अनेक पद्धतीनं आणि चांगले चांगले कॉईन्स आपण कमी रेटमध्ये सध्या घेऊ शकतो. कारण बुल मार्केटला यायला बुल जे सीझन येणार आहे मित्रांनो ते ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या नंतर भरपूर असा पैसा आपण आज घडीला जो पैसा लावू या पैशाचा आपल्याला कमीत कमी पाच पट दहा पट आपल्याला याच्यातून इन्कम मिळेल. जे आपण इन्व्हेस्टमेंट करू याला बेनिफिट मिळेल. माझा एक उद्देश हे आहे, मी काही एवढा तुमच्यासमोर ज्ञान देण्याचा लायक आहे नाही आहे हे माझ्या नॉलेजच्या आधारे तुम्हाला सांगू शकतो. हम्म आपण पाहतो मित्रांनो की क्रिप्टो करन्सीमध्ये जे आपण पैसा हे करतो इन्व्हेस्टमेंट, याच्यात तुम्ही सुद्धा रिसर्च करा. कारण मी जे रिसर्च केलेले आहे हे माझ्या लेवलवर केलेले आहे आणि मला जे योग्य वाटले मी तुम्हाला सांगतोय. फक्त मी एवढाच हे समजू नका मित्रांनो, मी काही फायनान्शियल ॲडवायझर नाही आहे तुम्हाला सल्ला देईल. फक्त माझा उद्देश आहे तुमच्यापर्यंत माहिती जावी आणि त्या माहितीच्या आधारावर तुम्ही सुद्धा काय करावं, त्याच्यात सर्च करावं, रिसर्च करावं, कोणते कॉईन्स कोणते टोकन. मी तर सांगणार, मी जे सर्च केलेलं आहे जवळपास जे सहा वर्षातला मला नॉलेज जे मिळालेलं आहे त्या नॉलेजचं मी तुम्हाला नक्की बेनिफिट होईलच याची अशी माहिती देत जाईल. पण काही गोष्टी अशा राहतात मित्रांनो, मी जे सांगितले त्याच्यात तर शंभर टक्के बेनिफिट होणारच, पण होऊ शकते एखाद्या कॉईन्स कमी जास्त होऊ शकतो. हा क्रिपटो करन्सी आहे, जसं शेअर मार्केट आहे त्या पद्धतीने हा क्रिपटो करन्सी आहे. पण शेअर मार्केटमध्ये आपण पाहतोय की शेअर मार्केटला चालू होऊन चौऱ्याण्णव पासून सेबीचं त्याच्यावर हे झालं म्हणजे तेव्हा, आणि खूप जुना शेअर मार्केट तेव्हापासून चालत आलेलं आहे. पण क्रिपटो करन्सी दोन हजार नऊ दहा पासून चालू झालेलं आहे आणि तेव्हापासून आज चोवीस चालू आहे, पंचवीस चालू आहे, म्हणजे दहा पंधरा वर्षाच्या काळातच अनेक लोकांनी, जे लोक मागची बुल सीझन बुल रन पाहिलेलं आहे दोन हजार एकवीसचा, त्याच्यानंतर सत सोळा सतराचा, याच्यामध्ये लोकांनी अनेक लोक करोडपती झालेले आहे. पण आपला उद्देश तेवढा नाही आहे, आपण जशी इन्व्हेस्टमेंट करू तसं आपल्याला त्याच्यातून बेनिफिट मिळेल मित्रांनो. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ पहा, याच्यात आपल्याला काय माहिती लागेल ते कमेंटमध्ये सर्वांनी कमेंट करायला विसरू नका. आणि आपण प्रत्येकाने तीन तीन मित्रांना जरी शेअर केलं तर ही माहिती आपल्या इतर मित्रांसुद्धा पर्यंत जाईल. कारण उद्देश हा आहे की शेअर मार्केट आणि क्रिपटो करन्सी याच्यातला जो बेनिफिट आहे, फरक आहे. शेअर मार्केटमध्ये आपल्याला फक्त सकाळी साडेनऊ ते तीन, अडीच ते तीन पर्यंत आपण हे काय करू शकतो, मार्केटमध्ये एंट्री सेल बाय करू शकतो. पण हा चोवीस तास चालणारा.